नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आडसाली ऊस पिकावरती बरेचसे वेळी अ, ऊस पिकावरती तांबुरा, मावा, आता आडसाली ऊस जे आहेत बऱ्याचशा शेतकऱ्यांचं, अशा पिकावरती नक्की तांबुरा आणि मावा ह्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. शेतकरी मित्रांनो, याच्यापूर्वी आपल्या शेतकऱ्यांना ऊस पीक म्हणलं की सगळ्यात रपणटप मानलं जायचं आणि कधीही ऊस पिकावरती रोग देखील पडत नव्हता. पण आता दिवसांदिवस वाढत्या वातावरणामुळे, हवामानामुळे अशी वेगवेगळी ऊस पिकावरती देखील थंडीच्या दिवसामध्ये जो आपला आडसाली ऊस असतो त्या पिकावरती अशा वेगवेगळ्या समस्या यायला लागलेल्या आहेत. आज आपण ऊस पिकावरती व्हिडिओ करीत आहे. कशा पद्धतीने ऊस पिकावरती तांबुरा पाल्यावरती आपल्या ऊस पिकावरती औषध मारायचं आहे, कुठलं औषध मारायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. कारण माझा स्वतःचा जवळजवळ दोन एकराचा आडसाली ऊसाचा प्लॉट आहे आणि त्याच्यावरती मला जी समस्या झाली ती आपल्या शेतकऱ्यांपतवर पोहोचवणं खूप गरजेचं आहे. कारण आम्ही देखील ऊसावरती औषध मारलेलं आहे, कुठलं मारलेलं आहे आणि आम्हाला त्याचा रिझल्ट देखील चांगला आहे. जर आपण लहानपणी ऊस पिकाला जर लवकरात लवकर लक्ष दिलं तर नक्की आपल्याला रिझल्ट देखील मिळतो. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, सध्या ऊस पीक म्हटलं की ऊस पीक देखील आपल्या काही शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे आणायचं असेल तर त्याला देखील आपल्याला औषधाची फवारणी आता करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ऊस पिकाला ज्यावेळेस तुम्ही एवढ्या दोन महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे त्याचं बाळसं चांगलं बांधणी झाल्यानंतर सांभाळचाल, नंतर आपल्या ऊस पिकाला काहीच करण्याची गरज नसती. आज माझा दोन एकराचा प्लॉट आहे. आम्ही ऊस पिकावरती तांबुरा रोगाचा प्रादुर्भाव झाला, तांबुरा रोग पडला, ऊसामध्ये गेलो, संपूर्ण अंगाला लालसर लागलं, म्हणजे तांबुरा रोग लागला. तर आम्ही याच्यावरती फवारणी करायचं ठरवलं. पण फवारणी करत असताना आपण काय करतो शेतकरी मित्रांनो की बारक्या पंपाने फवारणी करतो. बारक्या पंपाने न फवारणी करता आता बरेचसे छोटे ट्रॅक्टर आहेत, त्या छोट्या ट्रॅक्टरच्या जर फवारणी एस टी पीतून जर फवारणी झाली तर नक्की आपल्या ऊसावरचा रोग देखील जाणार आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कुठलं औषध मारले ते देखील तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपण औषधाची फवारणी करताना एस टी पीच्या सहाय्याने जर फवारणी केली तर त्यावेळेस ती ऊसाचा जो पाला असतो आपला तो संपूर्ण असा हिंजळला जातो, म्हणजे पाण्याने त्या एस टी पीच्या फडकला जातो आणि त्याच्यामुळे देखील आपल्या बराचसा तांबुरा जो असतो तो कमी होतो, औषध चांगल्या प्रकारे मारलं जातं. कारण ऊस पीक ही मोठे झाले की आपण बारक्या पंपाने मारू शकत नाही आणि मोठ्या एस टी पीनेच फवारणं खूप गरजेचं आहे. आम्ही संपूर्ण औषध याच्यामध्ये मारलेलं आहे, कसं मारलेलं आहे ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पहा देखील, त्याला प्रमाण किती वापरलेलं आहे ते देखील तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या ऊस पिकावरती तांबोरा पडलेला आहे त्या शेतकऱ्यांनी नक्कीच लवकरात लवकर आपल्या ऊस पिकाची फवारणी करणं खूप गरजेचं आहे. औषध जे आहे आम्ही जे रोको कंपनीचं औषध आणलेलं आहे पावडर फॉर्ममध्ये आहे, खूप चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आहे. त्याच्यामुळे रोको कंपनीचं औषध तुम्ही आणा आणि आपल्या अ, ऊस पिकावरती मारा, याचा रिझल्ट देखील. कारण आज आपण ट्रॅक्टरची फवारणी करतो आणि औषध कुठलं तरी आणतो आणि त्याच्यामुळे मग आपलं ऊस पिकावरचा फरक देखील पडत नाही. त्याच्यासाठी एकदाच मारायचं, एकदाच मारायचं आणि त्याचा रिझल्ट घ्यायचा. आम्हाला रिझल्ट आलेला आहे, ऊसाला काळुकी देखील आली आहे, कारण ऊसाची काळुकी देखील गेली होती तांबुऱ्यामुळे. ऊस पीक आपलं वाढायचं देखील कमी होतं, कारण का त्याची जी शेंडा चालणार असतो तो शेंडा देखील थांबला जातो. पण आज तांबुऱ्याचं औषध मारलं की, रोको औषध मारलं की ऊस पिकाला नवीन जी पालवी फुटायला लागली, म्हणजे काळा नवीन पाला फुटायला लागलेला आहे आणि काळुकी देखील वाढलेली आहे. कारण आपण जी जमिनीमध्ये बांधणी करताना खतं घालतो, मग जर असा तांबुरा रोग किंवा मावा पडला तर याच्यामुळे आपल्या ऊस पिकाची वाढ देखील होत नाही, खत टाकलेला देखील उपयोग होत नाही. त्याच्यासाठी रोको या औषधाची फवारणी करा, नक्की तुम्हाला तुमच्या ऊसामध्ये रिझल्ट आलेला दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.